नमस्कार, मी Gaanesha Rraut. आज आपण एक खूप वेगळ्या अशा विषयावर आपण बोलणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे ध्यान. हे जे पुस्तक आहे ते डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी लिहिलेलं ध्यान एक दर्शन व मार्गदर्शन याबद्दल हे पुस्तक आहे. खरं म्हटलं तर ध्यान हा असा विषय आहे की ज्याने त्याने त्याची अनुभूती स्वतः आधी घेतली पाहिजे, त्याचा अभ्यास स्वतः केला पाहिजे. दुसरा सांगतो म्हणून ध्यान न करता आपल्याला आनंद मिळावा म्हणून ध्यान केलं पाहिजे. जसं शरीराला अन्नाची गरज असते तशी आपल्या आत्म्याला सुद्धा ध्यानाची नितांत गरज असते. दररोज 15 मिनटं तरी न चुकता ध्यान हे केलंच पाहिजे. सुरुवातीला थोडं जड जाईल, पण हळूहळू 5 मिनटं, नंतर 10 मिनटं, 15 मिनटं अशी सवय जर आपण लावून घेतली तर नक्कीच आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत जातील. मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला शोधायचं असेल तर यावर एकमेव उपाय म्हणजे ध्यान, मेडिटेशन. अतिशय सहज सोप्या भाषेमध्ये डॉक्टर संप्रसाद विनोद यांनीही हे पुस्तक लिहिलेलं आहे. खूप छान असं पुस्तक आहे आणि मला तरी वाटतं की हे पुस्तक ईश्वरी कृपेशिवाय लिहिलं जाऊ शकत नाही. प्रचंड अशी साधना यामागे नक्कीच उपयोगी पडते. त्यामुळे या पुस्तकातील प्रत्येक प्रकरण वाचून आत्मसात करण्यासारखंच आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की ध्यान एक दर्शन व मार्गदर्शन हे पुस्तक नक्कीच सर्वांनी आवर्जून वाचा, संग्रही ठेवा आणि जमेल तशी ध्यानाला सुरुवात करा. नक्कीच आपल्याला आयुष्यात प्रगती करायची असेल तर ध्यानाशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.